नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. वीज पुरवठा सुरळीत करण्यासाठी भर पावसात महावितरणचे शर्तीचे प्रयत्न, अधिकारी ऑन the spot. गेल्या 2 दिवसापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे बोरगाव व धडकनाळ या दोन गावातील वीज यंत्रणेला मोठा फटका बसला आहे. वीज तारा पोलसह रोहित्रे कोसळून दोन्ही गावाचा वीज पुरवठा काल रात्रीपासून खंडित झाला आहे. महावितरणाच्या विभागीय कार्यालयाची त्वरित दखल घेत भर पावसात वीज यंत्रणा पूर्ववत करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न केले जात आहेत. रविवारी रात्री झालेल्या जोरदार पावसामुळे बोरगाव व धडकनाळ गाव परिसरात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. आलेल्या पूरसदृश्य परिस्थितीमुळे बोरगाव व धडकनाळ गावचा वीज पुरवठा करणारे 7 रोहित्रे उच्च दाबाचे 40 पोल व लघुदाब वीज वाहिन्यांचे 70 ते 80 पोल कोसळून जमीनदोस्त झाले आहेत. परिणामी या दोन्ही गावातील 300 वीज ग्राहकांना वीज पुरवठा खंडित झाला आहे. लातूर परिमंडळाचे मुख्य अभियंता अरविंद बुलबुले तसेच लातूर मंडळाचे अध्यक्ष अभियंता प्रशांत दाणी यांनी तातडीने वीज यंत्रणा उभी करून शक्य असेल तिथं पर्यायी यंत्रणा वापरून वीज पुरवठा सुरळीत करण्याचे निर्देश उदगीर विभागाचे व ग्रामीण विभागाचे अधिकारी यांना दिले. कार्यकारी अभियंता रवींद्र महाद्वार व ग्रामीणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता श्री भायते यांनी तात्काळ जनमित्र व देखभाल दुरुस्ती करणाऱ्या एजन्सींना पाचारण करून वीज यंत्रणा उभी करण्याचे काम सुरू केलेले आहे. सतत पाऊस सुरू असतानाही भर पावसात महावितरणाची यंत्रणा कामाला लागली असून किमान गावातील वीज पुरवठा तात्काळ सुरू करण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सुरू आहेत. Ratnapur news, Udgir.